Jalgaon लोकसभेच्या जागेवरून शिंदे आणि भाजप गटामध्ये मोठ्या प्रमाणात रस्सीखेच सुरू आहे. महायुतीमध्ये दोन्ही पक्ष सोबत असताना शिंदे गटाच्या शिवसेनेकडून ही जागा आम्हाला सोडावी अशी मागणी करण्यात आली आहे. या भागात सर्वाधिक संख्याबळ आणि राजकीय ताकद आमचीच आहे असा दावा केला जातोय. तर भाजपकडून आमदार सुरेश भोळेंनी गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं भाजपचा खासदार जळगावमध्ये लोकसभा विजयी होत असून जागा नेमकी कुणाला सुटावी याबाबत वरिष्ठ निर्णय घेतील. नवख्या कार्यकर्त्यांनी अतिउत्साहात ज्येष्ठ नेत्यांना विचारल्याशिवाय बोलू नये अशी बोचरी टीका शिवसेना जिल्हाप्रमुख निलेश पाटील यांच्यावर केली.
समस्या आहे त्याला न्याय देण्याचं काम या जनतेतल्या मनातलं सरकारने केलेले, भाजप शिवसेना राष्ट्रवादी सरकारने. आणि मला वाटतं हे अधिकार श्रेष्ठींना दिलेले, हे अधिकार आमचे नेते देवेंद्र भाऊ असतील, प्रदेशात बावनकुळे साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे बसून निर्णय घेतील. मला वाटतं खालच्या पदाधिकाऱ्यांचे अधिकार दिलेले नाही आहेत. माझी विनंती राहील सर्व पदाधिकारी आपण आपल्या ज्येष्ठांशी बोलून मला वाटतं असं वक्तव्य करावं, जेणेकरून भविष्यात आपलं समन्वय राहील याची काळजी आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे, अशी माझी विनंती राहील.